ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील महिनाभरापासून रस्ते आणि फुटपाथवर अतिक्रमण करणाऱ्या गरीब फेरीवाल्यांवर पालिका कारवाई करत आहे. कल्याण बदलापूर रस्त्यावरील जुने कार विक्रेते तथा कार सजावट करणाऱ्यांवर मात्र पालिकेने कानाडोळा केल्यामुळे पालिकेच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. उल्हासनगर महापालिका रस्त्यावरील फुटपाथ व रस्त्यावर अतिक्रमण करणारे दुकानदार व फेरीवाल्यांवर दंडात्मक कारवाई पालिका करत आहे. यामुळे रहिवाशांना चालण्यासाठी फुटपाथ मिळत आहे. पालिकेने केलेल्या या कारवाईचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. परंतु उल्हासनगरमधील शांतीनगरमध्ये दुचाकी व चारचाकी वाहनांचं मार्केट आहे. या मार्केटमधील सर्वच दुकानदार हे त्यांच्या गाड्या सर्रासपणे फुटपाथवरच नाही तर रस्त्यावरही पार्क केल्या जात आहेत. महापालिका प्रशासन व वाहतूक पोलीस प्रशासन याकडे नेहमीच कानाडोळा करत आलाय, परंतु यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. तसेच नागरिकांचा व या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या शेकडो वाहन चालकांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कल्याण बदलापूर रोड हा राज्य महामार्ग आहे. भरधाव वेगाने या रस्त्यावर वाहनांची रहदारीही सुरूच असते. असं असून देखील महापालिकेने या दुकानदारांवर तसेच अतिक्रमण विरोधी कारवाई अजूनही केलेली नाही. महापालिका या सर्व दुकानदारावर कारवाई कधी करणार असा प्रश्न शहरवासियांना पडलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.